मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निकालावेळी पोस्टल मतांची फेर मतमोजणी झाली नाही, तर मतांची फेर पडताळणी करण्यात आली असं स्पष्टीकरण निवडणूक अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी दिलं. देशातल्या सर्वच निवडणुका परत घेण्याची मागणी करा असा खोचक सल्ला माजी मंत्री उदय सामंत यांनी केला आदित्य ठाकरेंना दिला. लोकसभा निकाल लागले तेव्हा ईव्हीएम चांगलं होतं, मात्र विधानसभेची चाहूल लागल्यावर ते वाईट का झालं असा खोचक सवाल देखील सामंतांनी विचारला. एकीकडे ईव्हीएम वरून वाद सुरू असताना दुसरीकडे ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी रवींद्र वायकरांना बोचरा सवाल केला. असा विजय काय कामाचा जो विजय घेऊन तुम्ही जिथे जाल तिथे लोक कायम तुमच्याकडे पराभूत आहात अशाच नजरेनं बघत राहतील असं अंधारेंनी वायकरांना विचारलं.
काही वर्षांसाठी मातोश्रींच्या आणि वंदनीय बाळासाहेबांच्या सानिध्यात राहिले.
ईव्हीएम वरून भास्कर जाधवांनी भाजपवर निशाणा साधलाय. ईव्हीएम हॅक करणं हा भाजपचा हातखंडा आहे. भाजपचे सहयोगी शिंदे आहेत आणि शिंदेचे उमेदवार वायकर आहेत, त्यामुळे ढवळ्या शेजारी पवळा बांधला गुण नाही तर बाण लागणारच अशी खोचक टीका भास्कर जाधवांनी केली आहे. स्पेस एक्सचे सीईओ एलन मस्क यांनी देखील ईव्हीएम या संदर्भात चिंता व्यक्त केली. ईव्हीएम वापरणं बंद केलं पाहिजे असं मस्क म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे मोठी खळबळ उडाली. मनुष्य आणि एआय कडून ईव्हीएम हॅक करण्याचा धोका असल्याचं मस्क म्हणाले. लोकसभा निवडणुकीमध्ये संभाजीनगर, कोकण, ठाणे, पालघरचे बालेकिल्ले राखले तेव्हा आता पूर्ण ताकदीनं विधानसभेच्या तयारीला लागा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेना नेते आणि पदाधिकाऱ्यांना दिलेत. लोकसभा निवडणुकीत आपला स्ट्राईक रेट ठाकरे गटापेक्षा उत्तम होता असा दावा देखील शिंदेंनी केला. आगामी विधानसभेबाबत बैठकीमध्ये चर्चा झाली. त्याचबरोबर आगामी सण उत्सव जल्लोषात साजरे करण्याच्या सूचना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना देण्यात आल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितलं. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची बैठक बोलावली होती.
दहीहंडी, गोविंदा, गणपती.
लोकसभा निवडणुकीवेळी काहींनी महायुतीला तडीपार करण्याची घोषणा केली, मात्र जनतेनं त्यांना कोकणातून तडीपार केलं असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय.
श्रेय घेण्यासाठी पडद्यासमोरचे काय, पडद्या मागच्यांमध्ये सुद्धा चढाओढ लागलेली असते. पण ज्या वेळेला अपयश एकपदरी पडतं तेव्हा त्या अपयशाची जबाबदारी ही अत्यंत संयमतपणे स्वीकारण्याचं श्रेय घेण्यासाठी पडद्यासमोरचे काय, पडद्या मागच्यांमध्ये सुद्धा चढाओढ लागलेली असते.
तसंच कोकणातल्या 6.5 जागांपैकी 5.5 जागा महायुतीच्या निवडून आल्या असं गणितही फडणवीसांनी मांडलं.
पण ज्या वेळेला अपयश
मुख्यमंत्री राज्याचे आहेतच, मात्र आमचेच नेते देवेंद्र फडणवीस असल्याचं गणेश नाईक म्हणाले.
आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक.
फडणवीस आज आणि भविष्यात देखील आमचे नेते राहतील असं नाईक म्हणाले. ठाण्यामध्ये भाजपचे विधान परिषद उमेदवार निरंजन डावखरेंसाठी घेतलेल्या सभेमध्ये ते बोलत होते. छगन भुजबळांनी राज्यस्तरीय समता परिषद बैठक बोलावली. आज सकाळी 11 वाजता वांद्रेमधल्या मुंबई एज्युकेशनल ट्रस्ट इथं ही बैठक बोलावण्यात आली. भुजबळांच्या पक्षांतर्गत तसंच महायुतीमधल्या नाराजीची चर्चा सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर भुजबळ बैठकीत कोणती राजकीय भूमिका घेतात का याकडे सर्वांचं लक्ष आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी आपण स्वतः भाजपसोबत जाण्यास उत्सुक नव्हतो असं बोलल्याची चर्चा असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलंय.
नव्हते. त्यांचे कोल्हेजींनी
तसंच केंद्रीय एजन्सीच्या दबावामुळे अजित पवार आणि अशोक चव्हाण भाजपसोबत गेल्याचं वडेट्टीवार म्हणाले.
आणि त्यांना ही जातीयवादी शक्तीबरोबर हातमिळवणी
पराभवासाठी आपण अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली नाही, अशोक चव्हाण यांनी झोकून देऊन काम केलं अशी प्रतिक्रिया नांदेडचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली. पराभवाची कारणमीमांसा करण्यासाठी 20 तारखेला विखे पाटील येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत टीडीएफ संघटनेच्या नगर जिल्हा आघाडीनं अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना पाठिंबा जाहीर केला.
शिक्षक लोकशाही आघाडी. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची येत्या 26 तारखेला
शैक्षणिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, सगळा क्षेत्र, क्षेत्रात जे कार्यरत आहोत.
शिर्डीमध्ये पार पडलेल्या संघटनेच्या बैठकीत हा निर्णय झाला. संघटनेच्या पाठिंब्यामुळे विवेक कोल्हेंना मोठं पाठबळ मिळताना दिसतंय.
शिक्षक लोकशाही आघाडी. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची येत्या 26 तारखेला निवड.
हे शैक्षणिक.
मराठा तरुणांप्रमाणे धनगर समाज आणि भटक्या विमुक्त जातीतल्या तरुणांना व्यवसायासाठी 30 लाख रुपये बिनव्याजी कर्ज देण्याची मागणी धनगर समाजाने केली. याची अंमलबजावणी आषाढी एकादशीच्या आधी करावी, अन्यथा पंढरपुरात तीव्र आंदोलन उभारू असा इशारा सोलापूर जिल्ह्यातल्या धनगर समाजानं दिला. मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्र सरकारच्याच हातात आहे, त्यामुळे केंद्र सरकारनं 50% आरक्षणाच्या पुढचा कायदा करत आरक्षण द्यावं अशी मागणी ठाकरे पक्षाचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी केली. मनोज जरांगेंच्या भेटीला जाणारी मंडळी नाटकी असल्याची टीका देखील त्यांनी केली आहे. आत्महत्या थांबवा नाही तर राजकारण सोडेन असं भावनिक आवाहन बीडमधल्या भाजपच्या पराभूत उमेदवार पंकजा मुंडे यांनी आपल्या समर्थकांना केलं. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर आत्महत्यांचं सत्र सुरू आहे. चिंचेवाडी इथल्या आत्महत्याग्रस्त वायबसे कुटुंबाला पंकजा मुंडेंनी भेट दिली. यावेळी त्यांनाही अश्रू अनावर झाले. आत्महत्या केलेल्या गणेश बडे यांच्या अंत्यविधीला पंकजा मुंडे पोहोचल्या. पंकजा मुंडे निवडणूक हरल्यानं शिरूर तालुक्यातल्या वारणी इथल्या गणेश बडे या तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर बीड जिल्ह्यात आतापर्यंत तिघांनी आत्महत्या केल्या. वीकेंडमुळे जुन्या मुंबई पुणे महामार्गावरच्या कार्ले फाट्याजवळ वाहतूक कोंडी झाली होती. 1.5 ते 2 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यामुळे वाहन चालक त्रस्त झाले. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे मोठ्या प्रमाणात वाहन रस्त्यावर आल्यानं वाहतूक कोंडी झाली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी गडचिरोली दौऱ्यामध्ये गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयाला भेट दिली. यावेळी रुग्णालयातला हलगर्जी कारभार तसंच जनसामान्यांना उद्भवणारा त्रास आणि रुग्णालयातल्या असुविधांची त्यांनी गंभीर दखल घेतली. नाशिकच्या शिलापूरमधल्या इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब रस्त्याविना अजूनही सुरू झालेली नाहीये. या लॅबचं काम पूर्ण झालंय, मात्र मुख्य रस्त्यापासून लॅबला जोडणारा रस्ताच तयार नसल्यानं लॅब सुरू झालेली नाहीये. दरम्यान लॅब सुरू होत नसेल तर उर्वरित जागा सरकारला परत करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी CPRIला दिल्या. कल्याणमध्ये नागरिकांनी रस्त्यातल्या खड्ड्यात बसून आंदोलन केले. नुकताच बनवलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला खड्डा खणल्यानं नागरिक संतप्त झाले. रस्त्याचं कामही निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला. तसंच तातडीनं खड्डा बुजवण्याची मागणीही करण्यात आली आहे.
अहमदनगरमधल्या राहता तालुक्यातले शेतकरी संपाची हाक देणार आहेत. पुणतांबा जंक्शनवर एक एक्सप्रेस आणि 8 पॅसेंजरला थांबा होता. मात्र कोरोनानंतर फक्त डेमो रेल्वे जंक्शनवर थांबत असल्यानं प्रवाशांची गैरसोय होते. त्यामुळे ग्रामस्थ रेल रोको आंदोलन करणार आहेत. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातल्या नीरा शिवतक्रार गावातल्या ग्रामपंचायतीसमोर अनवर सादिक शेख या तरुणानं उपोषण पुकारलंय. व्यापारी गाळ्यांमधल्या बेकायदेशीर आणि नियमबाह्य वाटप रद्द करून भूमिपुत्रांना गावी फेरवाटप करा अशी मागणी करण्यात येते. या उपोषणाचा रविवारी 5वा दिवस होता. एसटी पास थेट आता तुमच्या शाळेत मिळणार आहे. विशेष मोहिमेअंतर्गत एसटीचा पास थेट विद्यार्थ्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे आता विद्यार्थी विद्यार्थिनींचा एसटीच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत उभं राहण्याचा त्रास वाचणार आहे. परभणी शहरासह विविध भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह 2 दिवसानंतर पाऊस बरसला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून आता शेतीतल्या पेरणीला वेग येणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये खरीप पेरणीला शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. यंदाच्या खरीप हंगामामध्ये जिल्ह्यामध्ये कपाशी, ज्वारी, उडीद, मूग, तूर, तीळ, बाजरी या पिकांसह इतर पिकांचा देखील समावेश आहे. बोगस बी बियाण्यांपासून शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागानं 7 भरारी पथक आणि 14 नियंत्रण कक्ष स्थापन केले आहेत. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातल्या 2 शेतकऱ्यांनी कोथिंबीराच्या या पिकातून लाखोंचं उत्पन्न मिळवले. राजेंद्र धुमाळ या शेतकऱ्याने 2 एकर क्षेत्रातून 3.5 लाखांचं कोथिंबीरीचं उत्पन्न मिळवलं. या प्रताप धुमाळ यांनी 10 गुंठे क्षेत्रातून 1 लाखाचं उत्पन्न मिळवलं. विशेष म्हणजे व्यापाऱ्यानं शेतात जाऊन या कोथिंबीरीची खरेदी केली आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यात हळद लागवडीला आता सुरुवात झाली. हिंगोली हे उच्च प्रतीच्या शेलम जातीच्या हळद उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. यंदा हळदीच्या दरामध्ये झालेली वाढ पाहता यावर्षी जवळपास 34,000 हेक्टर क्षेत्रावर याची लागवड होणार आहे. पुण्यामध्ये तरुणीनं जीवघेणा स्टंट केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये हात सोडून तरुणीनं बाईक चालवली. रील बनवण्याच्या नादामध्ये तरुणीनं जीवाशी खेळ केला. हा सगळा प्रकार पुण्यातल्या हडपसर भागात घडला. या तरुणीवर कारवाईची मागणी केली जाते. मुंबईत वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांनी क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांनी मतदारसंघाचा दौरा केला. यावेळी शाखा भेटीदरम्यान त्यांनी क्रिकेटचा आनंद अनुभवला. उसवण कादंबरीला साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार जाहीर झाला. धाराशिवमधल्या तुळजापूरचे लेखक देवीदास सौदागर यांच्या कादंबरीला पुरस्कार घोषित झाला. एका शिंप्याची कहाणी यात असून त्याचं दुःख आणि संघर्षाची व्यथा यामध्ये साकारण्यात आली. जगातला सर्वात उंच ब्रिज अशी ओळख असलेल्या चिनाब रेल्वे ब्रिज आता काहीच दिवसात सुरू होणार आहे. यासाठी या ब्रिजवरून रेल्वे इंजिनची चाचणी घेणं सुरू झालंय. हा ब्रिज चिनाब नदीवर तब्बल 359 मीटर उंचीवर उभारण्यात आलाय. पॅरिसमधल्या आयफेल टॉवरपेक्षा 35 मीटरहून जास्त याची उंची आहे. भूकंपरोधक अशी याची रचना आहे.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांच्या आईची विचारपूस केली आहे. उत्तराखंडमधल्या ऋषिकेश इथं त्यांनी एम्स रुग्णालयात योगी आदित्यनाथ यांच्या आई उपचार घेत आहेत. तिथे जाऊन योगी यांनी आईच्या प्रकृतीची माहिती घेतली. दिल्लीतल्या पाणी टंचाईवरून राजकारण तीव्र झाले. भाजप महिला कार्यकर्त्यांनी निदर्शनं केलीत तर पाण्यावरून नागरिकांचाही संताप अनावर झाला. तसंच छत्तरपूर भागात दिल्ली जल बोर्डाच्या कार्यालयाची अज्ञातांनी तोडफोड केली आहे. सीबीआयच्या ताब्यातून शीना बोराचा सांगाडा गायब झाल्यानंतर या प्रकरणातल्या आरोपी इंद्राणी मुखर्जी हिनं सीबीआयवर गंभीर आरोप केले. 2012 मध्ये कोणताही सांगाडा सापडलाच नव्हता. आपल्याला गोवण्यासाठी खोटे आरोप सादर करण्यात आले होते असा आरोप इंद्राणीनं केला. शीना बोरा जिवंत असल्याचा पुनरुच्चार देखील तिनं केला. अभिनेता सलमान खानला व्हिडिओ पोस्ट करत धमकी देणाऱ्याला मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ताब्यात घेतले. राजस्थानच्या बुंदी जिल्ह्यातल्या बोर्डा गावातून त्याला अटक केली. बिश्नोई गँगच्या नावाने सलमानला धमकी देण्यात आली होती. नाशिकच्या सातपूर कॉलनीमध्ये 10 ते 15 जणांच्या अल्पवयीन टोळक्यानं घरात घुसून एका तरुणाला मारहाण केली, तसंच तोडफोड केली आणि दगडफेक सुद्धा केली. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक शहरातल्या पंचवटी भागामध्ये गोणीमध्ये 5 ते 6 मानवी कवट्या आणि हाडे सापडली. मात्र पोलीस तपासात ती प्लास्टिकची असल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी भोंदू बाबाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. बारामती तालुक्यातल्या मोरेगाव सुपा रोडवर मुर्टी गावच्या हद्दीमध्ये मद्य वाहतुकीवर धडक कारवाई करण्यात आली. राज्य उत्पादन शुल्कच्या दौंड विभागाने या कारवाईमध्ये 12,61,000 रुपये किमतीचं विदेशी मद्य जप्त केले. तसंच 2 चारचाकी वाहनांचा एकंदर 30,11,000 मुद्देमाल जप्त केला. पुण्याहून नाशिकला जाणाऱ्या ट्रकनं राजगुरुनगर बायपासवर पेट घेतला. तातडीनं अग्निशमन दलाच्या गाडीनं आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीसह धुराचे लोट सुरू असल्यानं ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. वर्ध्यामध्ये पोलीस असल्याची खोटी बतावणी करून वयोवृद्धाकडून सोन्याची अंगठी चोरून फसवणूक करण्यात आली. या तोतया पोलिसाला कर्नाटकात बेड्या ठोकण्यात आल्या. कर्नाटकच्या इराणी वस्तीतून मोठ्या शिताफीनं त्याला अटक करण्यात आली. नवी मुंबईतल्या तुर्भे MIDC भागातल्या स्टोन क्वारीच्या पाण्यामध्ये पोहायला गेलेल्या तरुणाचा मृत्यू झाला. 5 मित्रांसोबत तो पोहायला गेला होता. मात्र पोहताना एका मित्रानं पाण्यात पाय खेचल्यानं त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी तुर्भे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला.